शतक अठराशे. परमेश्वराचा दास डी एल मुडी याच्या जीवन काळामध्ये घडलेली अद्भुत खरी गोष्ट आहे. एक दिवशी डी एल मुडी फिरत फिरत कारखान्यामध्ये गेला. जसा तो आत गेला तसे काम करणारे लोक हुंदके देऊन रडायला लागले. कारखान्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तो गेला त्या त्या ठिकाणी काम करत असणारे कामगार लोक रडायला लागले. काही लोक काम करत करत रडायला लागले, काही लोक काम बंद करून रडायला लागले, काही लोक उभे राहून काम करत होते ते उभे राहून रडायला लागले, काही लोक मशीन चालवित होते तेही रडायला लागले, काही लोक खुर्चीवरती बसले होते तेही खुर्चीवरती बसूनच रडायला लागले. सर्व लोक काम सोडून आपल्या पापांची, आपल्या चुकीची आठवण करून पश्चाताप करून हुंदके देऊन रडायला लागले. डी एल मुडी मात्र साधारण व्यक्तीसारखा कारखाना पाहत पाहत कारखान्यामधून फिरत होता. शेवटी सर्व कामगार लोक आपल्या पापांचा पश्चाताप करत मोठमोठ्याने रडू लागले. मालकाला समजेना काय करायला पाहिजे, म्हणून मालकानं कारखानाच बंद केला. सर्व मशीन बंद झाल्यावर सर्व कामगार डी एल मुडीच्या समोर येऊन उभे राहिले आणि डी एल मुडीने त्या सर्व लोकांना प्रभू येशूच्या प्रीतीविषयी मोठ्यानं सुवार्ता सांगितली आणि त्या सर्व लोकांच्या मध्ये एक नवीन जागृती आली. प्रियानो, परमेश्वराचं वचन आम्हाला सांगतं, मत्तय याचा अकरावा अध्याय आणि अठ्ठावीस वचन, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. केवळ प्रभू येशू ख्रिस्त संपूर्ण मानव जातीचा खरा विसावा देणारा प्रभू आहे. प्रभू येशू शिवाय कोणीही नाही की त्याच्याद्वारे मनुष्य पश्चाताप करेल. प्रियानो, डी एल मुडी फक्त त्या कारखाना पाहण्यासाठी आत गेला, परंतु कारखान्यामधले सर्व लोक पश्चाताप करून रडू लागले, कारण डी एल मुडी हा प्रभू येशूचा शिष्य होता, प्रभू येशूवर विश्वास ठेवणारा व्यक्ती होता आणि तो एक अभिषिक्त होता. प्रभू तुम्हाला आणि मला आशीर्वाद देऊ, पश्चाताप करणारं हृदय देऊ. आमेन.